तर मित्रांनो, आजच्या या देवरुख मैदानाचे गावठी गटातील 2 नंबरचं पारितोषिक ज्यांना भेटलंय तर हे आहेत आमचे अमोलदादा आणि देवा gurav यांची जोडी आहे. अमोलदादाचा pandu आहे आणि देवाचा सोन्या अशी ही जोडी आजच्या मैदानात पळेल.
2
दादा, काय टायमिंग आला होता?
1 मिनिट 4 सेकंद 25 पॉईंट.
ओके, या रेकॉर्डवरती आज यांना 2 नंबर भेटलाय. आजचं मैदान एकदम चांगलं झालं आणि जास्त घासाघीस झाली. अमोल दादा, काय वाटतं आजच्या मैदानाबद्दल? नियोजन कसं होतं, तुला कसं वाटलं?
चांगलं होतं. आमचा बैल काल पण मैदान करून आला, फायनलच्या मैदानात पळतो.
हा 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 बरोबर
तर आजचं मैदान पण आमचं चांगलं नियोजन झालं. बैल फास्ट गतीने पळाला. आमचे ड्रायव्हर पण पांढरा gurav यांची चांगली साथ मिळाली. त्यांच्या नियोजनाखाली बैल पळतात आपली.
बरोबर
दोन्ही बैलांची चांगलं मत जुळलं, त्याच्यामुळे आमचा नंबर झाला.
बरोबर. देवा, तुला कसं वाटतंय आजच्या मैदानात हे करून?
आज खूप आनंद होतोय.
हा
बैलगाडी क्षेत्रात दुसरा छकड्यातला एकत्र दुसरा नंबर आहे आमचा.
हा
आम्ही दोनदा एकत्र पहिले गेले, दोन्ही वेळा आमचे गुलारा झालेला आहे एकत्र.
हा एकत्र दोघांचे जेव्हा जेव्हा आधी झाले तर.
हो, जेव्हा एकत्र आले बैल तेव्हा गुलाल आमचा आता झालेला आहे.
हा हा अमोल दादा, आता हा तुझा pandu बैल आहे ना, हा आपल्या इकडं 2 मार्गीला सुद्धा बोलतोय आणि 1 मार्गीला सुद्धा चिपळूण पट्ट्यात पळतोय. काय तुला त्या बैलाबद्दल कसं काय वाटतं, मालक म्हणून काय वाटतं?
मालक म्हणून खूप अभिमान वाटतो, कारण गावठी घाटातून एकच बैल असा असेल संगमेश्वर तालुक्यात की तो फायनलची पण मैदानं करतो आणि दोन मार्की पण मैदानं करतो.
हा बरोबर, मी चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
बरोबर
मला अभिमान वाटतो की माझा बैल दोन मैदानं करतो. तो म्हणजे ताकद काल पण मैदान करतो, आज पळू शकतो.
बरोबर बरोबर. आजपर्यंत आम्ही अमोल दादाचे, आता आम्ही अमोल दादाचे आम्ही जेव्हा जेव्हा आता भेटतोय जेव्हापासून ओळख आहे, पण असं नाही की जास्त गर्विष्ठ माणूस नाही आहे, की आपल्याला समाधानी आहे, जे आहे त्याच्या समाधानी आहे.
ते आम्हाला मिळतं ते समाधानी. आम्हाला आता चिखलाला गुलाल मिळत नव्हते, यावर्षी थांबले होते.
हा
क्वचित आम्हाला 3-4च गुलाल झाले, आम्ही त्याच्यात पण समाधानी होतो. पण आम्ही कधी बैलावर आमच्या नाराज नाही झालो.
बरोबर. हा
हे लोकांच्या खुशीत आमची खुशी मानत होतो. आम्ही लोकांचं नियोजन करायला असायचो.
बरोबर. दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून आणि आज अशी जी जोडी आहे ही कायम गुलालात असू दे असा आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत चांगल्या.
नक्की नक्की.
चालतंय, धन्यवाद.